आदिवासी गौरव दिन महोत्सव 2025 उत्साहात साजरा. आज 9 ऑगस्ट म्हणजे जागतिक आदिवासी दिन. सर्व आदिवासी समाज बांधवांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील आदिवासी नागरिकांच्या वतीने हर्सुल टी पॉईंट येथून वाहन व बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी रॅली हर्सुल, सिडको बसस्थानक, जालना रोड मार्गे क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून क्रांतीवीरांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुढे जाऊन क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला अभिवादन करून विविध सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. आयोजक मंडळी ए. ए. तडवी अध्यक्ष, पोपटराव बर्डे उपाध्यक्ष, पूजा वाघ उपाध्यक्ष, अजिनाथ पवार सचिव, संतोष वाघ, सागर बैलम महासचिव, रमेश सोनवणे, रोहिदास निकम, ॲडव्होकेट सुभाष पाडवी, सागर सोनवणे, विलासराव माळी, मंगला पवार, गोपीचंद कुमरे, रीना मोरे, संदीप तडवी, अनिता पवार, राहुल पवार, आकाश पवार व अन्य मान्यवर उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी, CT India न्यूजसाठी विक्रम वानखेडे.